ज्या कामासाठी आलोय त्या कामाचा आपल्याला विसर पडलाय सांगायला आवडेल. लक्षपूर्वक ऐका. एक्झाम्पल म्हणून सांगेल, उदाहरण म्हणून सांगतो, तुम्हाला पटेल असं. असं तर माझं उदाहरण तुमचं ऐकलेलंच असेल, कारण युट्यूबला तुम्ही पाहतच असतात म्हणल्यावर, पण तरी मला विषय आला म्हणून सांगायला आवडेल. एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला, एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला. नवऱ्याला सांगते का हो धनी, रोज तुम्हीच जाता म्हणले बाजाराला, रोज तुम्हीच जाता म्हणले बाजाराला, आजच्या दिवशी मी जाते म्हणले बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही शे. बाई म्हणे तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? नवरा म्हणे ऐक ना, बाजार करणं एवढं सोपं नाही. बाई ऐकीच नाही राहीन ती, तिकडनी अशीन बिचारी. नाही बहिणी हो ना, आटे ना कसाला सांगू मी, मला का बरेल गरमा दाती घालली नाही का, अजून एक तास थांब नाही मला. हा, आणि तुम्हाला सांगतो बरं का पुरुष मंडळी, तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. या तीन लोकांच्या समोर माणूस किती मोठा असला त्याला हात टेकावा लागतो. कोणचा कोणचा सांगितला? बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावाचा लागतो. जसं पोरगा लिशने जर तुम्ही चौकमा फिरायला निघ्यात, नाईट ड्रेसवर तुम्हाला किसामा एक रुपया नाही शे, आणि चौकमा फिरत असताना तुमना संगे नातू किंवा तुमना पोरगा शे, आणि पोरगाने जर दुकानावर ध्यान पडी गई, तुमले सांग बाबा माल वेफरनी पुडी लिहिते, बावड्या खिसामा एक रुपया नाही घरचा, बाबा लिधी राय ना का नाही, बावड्या पैसा नाही तर करते लो लिधे रे भो, नाही ते लोई पडसू बरं, तुमले पुडी लिधे निशे, पर्याय नाही. बरोबर आहे ना? बालहाट. आता स्त्री हाट, बाईनी जर ठरायली ना आज माले माहेरले जाणं शे, आज माहेरले जाणं शे, असं जर ठरायली ना तुम्ही गरमाईन कितला बी अशी कुशी मा गावमा जायला ना तर फिरीन गरमा या बाईल सांगा ए मला पान भर देणे ग्लास भर पिवाले पिल्या ना माटवर करला तो का दिकी नेरा ना का तुम्हाला का पुटीन पाटा बांध ओ भाऊ इथलं नको बाई ओ अक्का कितला का कुशी मा जातत नाही. माणूस सांगा अरे इथलं भारी वातावरण कसाला सत्यानाश करा, काय होईना मला सांग ना नेमन काय वा असे माले, अरे काय होईना नेमन सांग, काय नाही मन वहिनी ना फोन येलो तर मन मान तब्येत खराब आहे, माल कपाशी लावणी चालू शे, जेमते मजूर भेटेल शे, देवगाऱ्या गोऱ्या कराय ना काय पाणी लाग जाई राही जाय आजच जासू. जेमते मजूर भेटेल राज माणूस जीवर येईल राज व्याज ना पैसा उचलीन कपाशी तैला येईल राहते दोन तीन कान मादी दे, दोन तीन कान मग काहीच नाही सुद्धा मन माय बुचडा घाला आणि एकच सांगत बाडाला पैसा दे द्या, विलाज नाही देनास पडतस आणि लईच जास. बरोबर आहे ना बाबा टोपीवाला बाबा? मग बाबा म्हण राहणार आपला कवट आहे बटी भाऊ. बालहाट, स्त्रीहाट आणि राहिला आता जोगहाट. एखाद्या साधूने जर ठरवलं, एखाद्या बोवानं जर ठरवलं तुमना पाहिन काहीतरी लेणं असे तू लईच जास. त्या पेटी वाजणार साधू फिरत ना बाबा, पेटी वाजणारा साधू, हे हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम अरे ऐक प्राण्या तुला सांगतो, उत्तम नरदेही उत्तम नरदेही, मायेचा बाजार जगामध्ये आपला कोणी नाही. साधू फिरत होता गलीमा फिरता, एक उंच वटानं घर होतं. घरना मालकने दख अहो साधू इराय ना, अहो दहा वीस रुपया मागीन, याला इथला राग मा दखसू ना म्हणे, यान माल दखता निघायला पाहिजे. उच्च वटानं घर होता, अहो भाऊ राग मा साधू इराणा, साधूंकडे इथला डोळ्यात आणि दखी राहणार ना. तो साधू दारमा उन्हावर राग मा दखणार नाही, साधू सांगे भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो बेटा. आती याला दिलदार म्हणेल याला नीच बनायला चालेल का बरं बाबा? हा दिलदार म्हणेल नीच बनायला चालव नाही, याला हसणं पण ना. अहो हसना, साधू म्हणे हसा तो फसा. आता अटक नाही म्हणे लावरी. हा हसणं का फससच, फक्त हसना प्रकार वेगळा पाहिजे. नाही तर बऱ्याच ठिकाणी लोक आहेत ना हसाले बी घाबरतस. हसू नका असं नाही, हसत खेळत जगायला पाहिजे महाराज, बरोबर आहे का नाही? हसत खेळत जगायला पाहिजे. आता कितलं भारी वातावरण आहे ना, सहज बोल राहिनो तरी म्हणे माया बहिणी अशी राहण्यात, म्हणा काका बाबा तरुण भाऊ सहज बोल राहिनो तरी अशी राहणार. असं वातावरण पाहिजे, हसत खेळत राव. बाकी ना लोक हसाडो का हसतात नाही, रडाव का रडतात नाही, ते हसा दगतात. हस रे आप्पा, हो भाऊ हस रे, उपडी जाशी रे हो काका. कारण हसतो त्याला रोग नसतो. आपला कीर्तन जो मन खोलीन बशी घ्या ना, कीर्तनकार बद्दल द्वेष नाही ठेवला ना, अंतकरणापासून जर हसला ना गॅरंटी आपले. ज्या पंचावन्न साठ ना पुढला काका आहेत त्यासले सांगणे, जर मन खोलीश नाही असली ना तुमले सहा महिना अटॅक आणि आपली गॅरंटी. साठ ना पुढल्या काकू काका तुमले अटॅक आणि आपली गॅरंटी. बाकी ना काका म्हणतच होती महाराज सहा महिना लागून ठीक आहे, पुढे काय करा ना, मला आपण एकाहत्तर दी टाका ना, जगणं आहे पैसाच काय टाका ना हो. हा मग काय आयुष्यान पुढे पैसा काय मोठी गोष्ट आहे करावं. हसला माणूस, जसं तुम्ही हसताय का मन चित लाग राय ना, तुम्ही गैरा रंगाडतो आणि मला हसणार लोक गैरा आवडतच, फक्त हस. आता मला स्वतःना सवय अशी रस्ता तरी चालता चालता लोक युट्यूबला देखतस, मला असं वाटत आपले वैख मनीषीन आपल्या हात दिना किंवा आपले स्माईल दिने. आता काही काही वेळेस एखादा माणूस दकस तिथला मग मी हसी देस. आणि प्रत्येक माणूस नाही गोष्ट ध्यानमा ठेवानी, कोणाकडे देखील नाही आपली स्माईल करावर त्यांना दिन जर चांगला जास्त ते असाल काय अडचण आहे आपले, बरोबर आहे ना? फक्त हसाना अर्थ वेगळा नको निघाले बुवा. हा या माणसाने हसल्याच्या नंतर साधूबाबाला आशा लागली, आता हा फसला. साधूबाबाने सांगितलं भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो भैया, पर आपको अपने ही लोग फसाते हैं. आणि प्रत्येक माणूसला असं वाटत मला कोणतरी फसाड राहणार, कारण स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला दिसतच नाही. आपले लोकेच ना दोष दिकस, आपला स्वतःना कधी दिसतच नाही, बरोबर आहे ना? हा तर साठी मन मामान पूर्वी येईल शे.
बाकी जण आता या, या, या इकडे तिकडे दकी राहणार. साधू बाबांना सांगितलं, भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो बेटा, पूरा नकाना गांव घूम के आया, किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिख रहा बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है. आता आपल्या असं वाटत आपले चांगलं म्हण, भाऊ दिलदार म्हण, या बाबा चहा पिल्या कब्बर चहा पाजा, मग काय अडचण आहे, कब्बर चहा पाजाला हा म्हणता साधू पक्क समजे जाता तेव्हा फसना असं वरून त्याला असं टाक द्या बसाले बस नका. मग सांगत भैया तू तो बहुत भोला दिखता है रे, तुझे तेरे ही लोग फंसा रहे. हा ओ बाबा खरे ओ भाई आम नाजूजी नीचे तो. आणि लोक बोलायला अजिबात आहे काही करतात नाही. बाकी ना तिथला दीडशे ना राहता ना गाव मा आपण बसो का आपला जोडी बटन आपले सांगतात त्या महाराज आमना अख्खं गाव नीचे. एक इथला दीडशे नावाचा मन जोडी होणार म्हणे रवी बाबा म्हणतं काय आमना गाव मा एक नीच गावच नाही. म्हणतो असं म्हणतो अख्खं गाव पुरं गावनी गाव नीचे म्हणे महाराज. म्हणतो तू बी नीचच होईनार भाऊ, आईच गाव ना तू बी ते अख्खं गाव नीचे, तू एकला कसं काय चांगला राहू शकस. पण काही लोकांना स्वतःचा दोष दिसत नाही. हा आणि माणसाचे तरी फसाडायला थोडा टाइम लागायचा, बहिणीसले तिने ते इथलंच सांगायला पाहिजे, ताई तुझ्या पायाची माती उचलली, तुझ्या साडीचा पदर कापलेला, तुझ्या डोक्याची केस कापलेली, तुला करणी केलेली. या बहिणीला हा हो माय कोलका पिढी लावा लाग्या तो बरं नको आहे, मागे साडी टाकली त्याने मागली नाहीस कर बरं नको हो यांचा सत्यानाश होई जावे. मन स्वतःनी भाऊ जाई तब्येत माशी आहे ना, आमना घरमा मुडेल खुर्च्या कमीत कमी बत्तीस खुर्च्या मुडेल बठ्ठान मोठा कस. हा एक रोज साधू उन्हा वही मन भाऊ जाईल सांगे घ्या तुला करणी कर दिले मी उनु गाव माय बिरी रडी राहते. म्हणतं काय जाय वहिनी म्हणतं म्हणे महाराज एक बाबा आलो होता म्हणतं काय म्हणे सांग राहता बहीण तुला करणी कर दिले त्यामा तू सुखाय राहिली वहीन जीव दुनियाभर ना गार आहे तू कमी कर कितलंच सांगाय ठेवशी याले सदोतीस पुढच्या मोठा का तुला काय बजेट बिजेट आहे. सांगायचं तात्पर्य मी जर विनोदात सांगत असेल महिला मातांना ते साधू लोक सहज फसवतात या गोष्टींमध्ये नाही का. तसं माणसाला सांगितलं भाई, मग हळूहळू सुरुवात करतो, भैया पूरा नकाना गांव घूम के आया, किसी के घर की चाय नहीं पी और किसी के घर का एक रुपया नहीं लिया, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे पास से कुछ लेने का मन कर रहा है, क्या तू देगा? मग आपल्या असं वाटत साधू इथलं चांगलं म्हण राहणार याला काय नाही म्हणून सांगा ना बाबा काय पाहिजे. मग साधू सांगत कछु नहीं बेटा, हम साधू लोग परिक्रमा लगा रहे, नर्मदा परिक्रमा लगा रहे, हम साधू लोगों को भोजन देगा, भोजन देगा. आणि आपला शेतकरी इथला दिलदार राहतस ना खावाडाले, दहा लोकेच ना जेवण सांगा पन्नास लोकेच ना बनाई टाकतस. आणि तो शेतकरी माणूस होता, तो म्हणे अरे साधू लोकेले जेवण देवा नाही आणि इथलं पुण्य कोणता राहू शकस. म्हणे बाबा तुम्ही फक्त सांगा हो, कारण आपला गरीब लोक जेवणा जेवणाना असं कमतरता नाही वाटत, फक्त बोला बाबा काय पाहिजे. हो, आणि शेतकरीला आशा लाग जायले आपलं काय गरीब जरी राही ना तरी दोन चार पोता गरमा गरमा रास आणि तांदूळच ना बिचारा मला राजकारण माना ते रवी समजत नाही, पण मोदी साहेबच ना इथला उपकार होय झाले घर परत तांदूळ होई जायचे.
खरं आहे का नाही बहिणीचं? पहिले तांदूळ ना इथला दुष्काळ होता ना, पहिले तांदूळच ना इतका दुष्काळ होता. पाहुणा पै जरी येत ना, पाहुणा पै जरी येत ते पाहुणासले खिचडी ना पाहुणचार आहे पहिले. खरं आहे ना ताई? माडी खरं आहे ना? पाहुणा पैसले पाहुणचार आहे, कारण तो तांदूळ दकाल भेटत नाही, गरीबले खावायला भेटत नाही. पाहुणा जरी उन्हात ना पाहुणचार आहे खिचडी ना, खिचडी ना पाहुणचार जर आहे ना, पाहुणा पै जर जेवणले बसणार ते गरमाना एकच सदस्य जेवायला बसाडे का ब खिचडी फुटी नको जाऊ बा. इथला तुटवडा होता तांदूळच ना. आता इथला नेतात पिटी घ्या ना खिचडी ना, संध्याकाळी कुकरनी शिट्टी वाजतात असा जीव करस वो म्हणा बाप रे आज बी धडकाय रे, वो म्हणा बाप लया रे बाप गोदडी लया रे, अरे आज बी खिचडी धडकाय रे आई बहिणी. आणि खरं बहिणी सोन म्हणा कीर्तन माया संदेश ना मी का बरं बोलस माहितीये का? बाकी नाही या तरुण भावे ना मला फोन करी सांगतो महाराज तेवढं खिचडी ना सांगते जाओ, याची हिंमत होत नाही तुमले सांगायला, थोडं खिचडी कटाया करते जाओ बहिणी. आणि या खिचडीमुळे काय वेळ ना माहितीये का बाबा समाधान बाबा, खिचडीमुळे असा सत्यानाश ना तरुण पोरे पठायला दल दवी घ्या, ताकदच नाही राहिनी हो, ताकदच नाही राहिनी पोरेस मा. पहिला म्हातारा दाखा तुम्ही या जुना बसेल बाबा दाखा, आज बी पन्नास साठ पासष्ट वरीस ना बाबा आहेत, चेहरावर असं ते जे तीस पस्तीस ना तरुण लेवल लाजाडी देते ना असा म्हातारा आहेतच शेत का नाही? हा खाणं चांगलं होतं त्यास ना, त्यास ना खाणं असं होतं जर भाजी कुठे जाय ना म्हणे, या जुना बाबा लोक सांगतास आमले भाजी कुठे जाय ना गरमा आमनी माय असं काही माहिती खावाडे म्हणे, बाकर ना पोईना काला मोठा की त्यावर तेल टाक दे, गुई टाक दे, तेल ना गुई ना काला खावाड देत असा दानगल्ला म्हातारा राहत. आतेन्या माया भाजी सर नाही का मॅगी बनाई देतीस, ओ माडी मॅगी खाय काय तो कवय बी आगी दी, चांगलं खावाडत जाय. हा खावावर बराच खेरास, हा चांगलं खावाडत जाऊ बहिणी सोन. तुम्ही आहो धामा धरलेले संध्याकाळ वहिनी का संध्याकाळ ना सात वाजना समजे जा बहिणी माय हो कंबर बी काय टंकी राय ना डोकसं बी काय दुखी राय ना, नाही हो माय खिचडी टाक दे हो माय, आयतून खिचडी परसादी उजी सत्यानाश होई राहणार का, थोडी खिचडी ना कटा करते जाय बहीण. दोन भाकरी टाकून नवरा बायको अर्धी अर्धी खायलो, दोन्ही पोरेले अर्धी अर्धी खावा देऊ, पण भाकरी धडका जावो सोनचिडी सोन. आता या माणसाला वाटलं की भैया तांदूळ घरच्या आहेत, तूर डाळ घरच्या, गहू घरच्या, म्हणे बाबा मागा काय मागायचे? बाबांनी त्यांना बटासना विरुद्ध मागा, म्हणे भैया अगर आपको साधू को भोजन देना है, म्हणे हा मागा ना बाबा, कछु नाही बेटा, अरे मागा तर खरी बाबा, काय नाही म्हणे भाऊ दोन गावरान तुपना डबा लिदी म्हणे, हो भाऊ मी याज ना पैसा उचलेन कपाशीन थैल्या लिरायनो रे काका, गावरान तुपना डबा मांग ना, गावरान तूप अजून मन बापने मला खावाडा नाही. त्या साधूला माहिती आहे गावरान तूप द्यावं नाही डबा द्यावा नाही, पण मागानी सुरुवातच अशी रास. महाराज त्या बाबाने सांगितलं भैया गावरान तुपाचा ड तुंपाचा डब्बा घेऊन दे. बाबा एवढी ऐपत नहीं, कोई बात नहीं बेटा, तुझे दिल से जो देना है वो दे दे, पर एक काम कर घर में जा, कागज में लिपट के ला, जो भी देना है वो कागज में लिपट के ला बोले. अवघर बाग्या नवरा बायको सल्ला करतस, दोन्ही सल्ला करीस नाही, जेमतेम एकावन्न रुपया गुंडायला येतस कागद मा, एकावन्न रुपया गुंडाईन साधून आत्मा देतेस, त्या साधूला बी माहिती आहे एकावन्न पुढे कुदाव नाही बुवा असं. साधू हुशार होता, बेटा अरे साधु लोगों को भोजन देना है, इसमें तो एक साधु भी नहीं भोजन पा सकेगा बेटा, एक काम कर, इस कागज में और कुछ लिपट केला म्हणजे यांना माखो काहीतरी टाकीलय भाऊ. साधू इथला हुशार रास ना, त्यांना त्या कमंडलूमा एक रुद्राक्ष काढस, अकरा रुपया काढस, फुफा करलेस, आपला आत्मा ठीक देस. रुद्राक्ष अकरा रुपया, आपल्या असं लाज वाटस, आपण एक्कावन्न दिलेत, अहो साधूने रुद्राक्ष बी दिना, अकरा रुपया बी दिना, कमीत कमी आपण एकशे एक रुपया देतस. ज्या साधूले तुम्ही चहा पाजानी बी इच्छा होती नाही तुमनी, तो साधू तुम्हाला पाहिजे एकशे एक उपाडले घ्या. विषय कुठं होता माझा? बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. तसा बाईचा हट्ट होता, धनी तुम्ही बाजाराला जाता, तुम्ही बाजाराला जाता म्हणले मी नाही का बाजार करू शकत. नवरा म्हणतो बाजार करणं एवढं सोपं नाही. बाई म्हणते तुम्ही करतात, मी नाही का करू शकत. माणूस म्हणे आता तू सांगी राहिनी, मन सांगेल काय ऐकाव नाही, एक काम कर, सकाळी उठ, आंघोळ कर आणि बाजाराला जाय. पण बाजार झाल्याच्या नंतर घरी ये, स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात ये. म्हणले मी तुझ्या शेतातच वाट बघतो. आता अहो भाऊ वावर म्हणे या बाईले बाजारले दाड देणं नकाना आणि बाई होती असं समजा. जर नकाना माहीत तुमले धुडामा रिक्षामा जरी बस नाही तरी कमीत कमी वीस रुपया भाडं देणं शे, बरोबर आहे ना? शंभर रुपये घरातून बाई घेऊन गेली, शंभर रुपये मधनं वीस रुपये बाईने भाडं खर्च केलं, शंभर रुपया माई वीस रुपया रिक्षानं भाडं चाललं की कितला राहणार बहिणीच वन ऐंशी रुपया. जशी रिक्षा माई उतरणी बाई, सीझन चालूच होतं लग्नास ना, पहिले दुकान दिकनी बाशिंगच नाही, लगीन ना बाशिंग. बाईले असं वाटणं माय म्हणे म्हणा दाखल पण लगीन व्हायले बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू म्हणे, पहिले बाशिंगच दिलेच म्हणे. बाशिंगवाल्याला सांगितलं दादा बाशिंग कसं रे दिलं म्हणे तीस रुपयाला एक, तीस रुपयानं बाशिंग लिहिली ना बहिणीच म्हणे. ते ताई पण कितला पैसा राहणार पन्नास रुपया. आपण मनमा विचारू ना, मन दाखल पण लगीन व्हायले, मन नवरानं बी दाखल पण व्हायले, त्याच ना करता बी एक लिहिली होती म्हणे. आता नवरान करता बी एक लिहिली ना बहीण पण पैसा घेतला राहणार ताई, भाडं पाहिजे का नको घरशील गाले. तेवढं वीस रुपये भाडं खर्च करून बाई घरी आली. नवऱ्यानं सांगितलं होतं बाजार कर, बाजार करून आल्याच्या नंतर घरी ये, स्वयंपाक कर, डब्बा बांधा ना शेतात ये म्हणले. आता आई बहीण घरून नवरान सांगेल प्रमाणे रांधाल बसू बा, स्वयंपाक करायचा आहे. आता बाई पीठ मळायला बसली आणि पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हलते. माय खरंय ना, पीठ मळत असताना बाई मागं पुढं हलते ना, बाई मागे पुढे आलंस ना पीठ मळण. वो म्हणा बापरे, बाया काहीच म्हणते नाही, माणसे हा म्हण राय ना, नका ना माका उलट होई जायचे भाऊवन. पीठ मळानं कोण अंगशे, पीठ मळताना बाई मागं पुढं हलते, हलती का? आता पीठ मळत असताना बाई मागं पुढं हलत होती, बाशिंग बांधलेलं आणि बाईचं ते बाशिंगाच्या कड्या जोरात हलत होते. आणि बाई मनातल्या मनात म्हणत होती, माय मी काय मजान दिखी राहणू, माय मी काय मजान दिखी राहणू. अकरा वाजे घ्या, बारा वाजे घ्या, एक वाजे घ्या, तो नवरा वावर मा बुक्यान तिशा वातडा. आई बहीण चाल राय ना पीठ मळता मळता, माय मी काय मजान दिखी राहणू, माय मी काय मजान दिखी राहणू. एक वाजे घ्या तो माणूस वावर मा विचार करा ना, एकलेल कधी बाजारले दाडेल नाही, पहिली दाव बाजारले गई न जाणो अजून बायकोला एकटी सोडेल नाही, पहिल्यांदा बाजारले गई, आई काय ऍक्सिडेंट मा मरी गई हो. कारण माणसाचा दुश्मन विचार करत नाही असं मन विचार करतो, बरोबर आहे की नाही? माणूस विचार करत होता न जाणो एकटी बाजाराला गेली मेली की काय. अहो भाऊ गाय गाय घर हो ना, चौक महिनाच घर मा डुकीन दख, चौकमाच घर होतं. आई बहीण चालू होतं, माय मी काय मजान दिखी राहणू.
वट्टावर उन्हा वट्टावर त्यांचं हो म्हणा बापरे आपला घर माती नवीनच तांगडो चालूच म्हणे. आई बहीण बाशिंग बांधेल त्या बाशिंगण्याकडे आल राहण्यात माय हो मी काय मजा दिक राहणू. अहो जोडी इसने उभा राहना तरी बाईना ध्यान नाही तीन तिना रंगमा होती ती माय हो मी काय मजा दिकी राहणू. अहो जोरमा पाय उपटीन उभा राहना तिने आवडूच नवराकडे देख अहो रागमा देखी राहता. बाई म्हणे हे माय एवढा राग म्हणा का देखा म्हणे मी काय म्हणे एकलीन करता आणि तुम्हाला करता बी एकली ठेल म्हणे. आता विनोद वजा करायचा आहे, विनोद वजा करायचा आहे. मी जरा विनोदाची झालर लावून पटवण्याचा प्रयत्न करतो पण विनोद आता वजा करायचा आहे. नवऱ्यानं बायकोला कशासाठी पाठवलं होतं मला सांगा बहिणी? बाजार करायला, बरोबर आहे ना? नवऱ्यानं बायकोला बाजाराला पाठवलं. जर संसाराला घरात लागणाऱ्या वस्तू घेत असन तर नवऱ्याला आनंद आहे, पण नवऱ्याच्या मनाच्या विरोधात जर बायको संसाराच्या वस्तू न आणता चुकीच्या वस्तू आणत असेल तर तो नवरा काय करीन? काय करीन? मागे कोण बोलणं काय काय मग पाय पडली ना असं. जर नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बायको बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगई करणार नाही, बरोबर आहे ना ताई? मग आता मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, जर संसारामध्ये नवराच्या मनाच्या विरोधात बायको बाजार करते तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगई करत नाही. माझा तुम्हाला प्रश्न, त्या नवऱ्यानं तुम्हा आपल्याला जन्माला पाठवलंय आणि आपण जर चुकीचा बाजार करून त्याच्याकडे गेलो तर तो नवरा हायगई करीन का? तो नवरा हायगई करीन का? म्हणून बाजार करताना सावधगिरीनं बाजार करा. आणि बाजार करणं काय असतं? बाजार करणं म्हणजे तुम्ही आपण जन्माला आलोय, भगवंताशी नातं जोडणं हा आपला खरा बाजार आहे. विठ्ठल.